आणि माढ्याचे रणजित सिंग नाईक निंबाळकर हे दादा 10 ते 15 हजार मतांनी तरी गावना पण निवडून येणार, 100% गॅरंटी.
भाजपनं तर आम्हाला सध्या बोटावरच खेळवलेलं आहे.
त्या गावातलं 50 लाख ते कोट इतकी रक्कम मोहिते पाटलाकडे विजय शुगरमध्ये लुटलेली आहे.
15 लाखात काय झालं? फसवीचं आश्वासन बंद करा असले.
18% जीएसटी.
फसवी आश्वासन आता पण भारत सरकार म्हणत होते, पण ह्या 10 वर्षात शासनाला मोदी सरकार नाव पाडले.
मोहिते पाटील ही स्वार्थानं बरबडलेली माणसं आहे ती.
धैर्यशील मोहिते पाटील 1.5 लाखाच्या मताने निवडून येणार आहे.
पाण्याची गरज सध्या आता शेतकऱ्याला आता अजून कमीत कमी 2 ते 2.5 महिने शेतकऱ्याला कसं काढायचं ह्याचा प्रश्न मोठा आहे.
लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्यासमोर धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यामध्ये आता लढत आहे. आणि या मतदारसंघामध्ये खरं तर महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेला हा माढा मतदारसंघामध्ये ही लढत अतिशय चुरशीची आणि अतितटीची सुरू झालेली आहे. आता इथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जे प्रचारसभा झालेली आहे त्यामध्ये माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे असतील किंवा सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे असतील किंवा गावातील स्थानिक नेते दिनकर कदम असतील, इतरही नेते सगळे असे परिचारक गट असेल, बबनदादाचा गट असेल किंवा इतर जे स्थानिक राजकारणी नेते मंडळी सगळे तिथं उपस्थित होते आणि सभेला गर्दी पण मोठ्या प्रमाणात होती. परंतु नेमकं लोकांना या सभेनंतर लोकांच्या काय भावना आहेत हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी आपण लोकांच्या, सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. या निवडणुकीच्या दरम्यान आपण वेगवेगळ्या मतदारसंघातील वेगवेगळ्या भागात जाऊन लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, या निवडणुकीकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे काय आहे, त्याचबरोबर या निवडणुकीतील त्यांचे मुद्दे काय आहेत, प्रश्न काय आहेत आणि येणाऱ्या सरकारकडून त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या प्रश्नांची, सगळ्या गोष्टींची उकल या लोकांशी बोलून आपण करून घेऊया. आपल्यासोबत आहेत ग्रामस्थ. दादा, नाव सांगा तुमचं.
महादेव भोसले.
बर, काय वाटतं, ही जी निवडणूक लागली आहे कशी होईल वाटतंय तुम्हाला? काय मुद्दे असतील निवडणुकीचे, खासदारकीची निवडणूक?
काय कुठल्याही गोष्टीत काम हे व्हावं, कुठल्या सर्वसामान्य शेतीमालाला दर मिळावा.
बर बर. बर बर, देशामध्ये मोदी, राहुल गांधी, शरद पवार ह्यांच्यापैकी कोण देशाचा नेता व्हावा वाटतंय तुम्हाला?
आताच्या घडीला?
राहुल गांधी.
राहुल गांधी व्हावं वाटतंय. बर, मग आता तुमच्या मतदारसंघात जे दोन उमेदवार आहेत त्यापैकी कसं कसं होईल वाटतंय, कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
आता दोघं बी जसेच तसे आहे ती.
बर, तुमच्या दृष्टीनं कोण वाटतंय?
हा, काय कमी जास्त तसं नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. बर, स्थानिक नेत्यांचा प्रभाव राहील का ह्याच्यावर, गावातल्या पुढाऱ्यांचा?
नाही, असं काय नाही.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
आता जे सध्याचे जे लोकसभेचं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये भाजपच्या 400 जागा येणार आणि माढ्याचे रणजित सिंग नाईक निंबाळकर हे दादा 10 ते 15 हजार मतांनी तरी गावना पण निवडून येणार, 100% गॅरंटी.
हा, कशामुळे वाटतंय? सगळीकडे तर वारं तुतारीचं दिसतंय.
असू द्या ना, वारा आहे, पण नरेंद्र मोदी साहेबांच्या किंवा भाजपच्या जे काय सर्वसामान्य माणसापर्यंत जे काय अन्नधान्य च्या स्कीम आहेत, शेतकऱ्यांसाठी जे काय आहे ते आहे, परत रोड झालेले आहेत, विकास झालेला आहे, देशाचे आर्थिक संरक्षण आहे.
हा हा,
आज आपल्या भारताला पहिलं संरक्षण क्षेत्रामध्ये आयात करावं लागत होती, ह्याच्या अगोदर आपल्याला आयात करावं लागत होती.
या की पुढे.
आता या 10 वर्षामध्ये जसं मोदी साहेब आलेत तसं आपण साधारण माझ्या माहितीनुसार 22,000 कोटी आपण संरक्षण क्षेत्राची उपकरणं निर्यात करतोय.
हा हा,
त्यामुळं देशाच्या हितानं चांगलं आहे. 15 लाखामध्ये मी माझ्या मित्रांना सांगतो की आज हा रोड झाला, त्याच्यामध्ये आले 5 लाखाचे 5 लाखाचे 5 लाखाचे आयुर्विमेचं आहे ते
थांबा, पुढे येऊन बोल, पुढे येऊन. आयुष्यमान भारत.
कार्ड आयुष्यमान भारत कार्ड आहे. प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना, गोरगरिबांना 2000 रुपये मिळायला लागले शेतकऱ्यांना.
मिळते पण 18% जीएसटी त्याच्यावरती.
जीएसटी हा पहिला पण होता दादा, जीएसटी पहिला पण होता.
15 लाखात काय झालं सांगा आधी.
जीएसटी 15 लाख असेच आले हो, 15 लाख असेच
10 वर्ष झालं सत्तेवर आहे तुम्ही, 15 लाखात काय झालं?
घेतो
फसवी
मिळतात,
शेतकरी
आश्वासन बंद करा असले,
5 लाखापर्यंत.
घेतो त्याच्यावरती 18% जीएसटी लावते.
ऐका,
फसवी आश्वासन बंद करा मोदी साहेब म्हणा.
6,000चं काय करायचे? वर्षाला 6,000 देते, पण वर्षाला शेतकरी कमीत कमी 1.5 लाखाचा खत टाकतो शेतात.
तुम्ही स्वीकारला का ना, घ्यायला पाहिजे लोकांना
हा नाही नाही, सामान्य जनतेला अहो कांदा निर्यात बंद केलं.
सामान्य जनतेला जीवन जगणं मुश्किल केलंय त्या मोदी सरकारनं.
माझ्याकडे 150 पिशवी कांदा सध्या सडतोया,
भविष्यात
हा
1200 रुपये सुद्धा मार्केटला दर मिळत नाही त्या कांद्याला, 1000 रुपये सुद्धा नाही.
आतापर्यंत भारत सरकार म्हणत होते, आता मोदी सरकार
बर,
काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा?
झाले, देश विकत घेतला मोदीनं.
फाशी घ्यायची का शेतकऱ्यांनी?
हा हा,
तुम्ही लाईन का जाता?
हा,
आतापर्यंत भारत सरकार म्हणत होते, पण ह्या 10 वर्षात शासनाला मोदी सरकार नाव पाडले.
बर बर
मला
हो हो, मोदी सरकार नाव पाडले, भारत सरकार हे
वाईट गोष्टीला म्हणलं का?
बर,
15 लाखाचं फसवी
आपल्या इकडे पाण्याचा,
नाव सांगा, नाव सांगा तू.
आश्वासन.
माझं नाव विश्वंभर खपाले. पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न आहे.
हा
पाठीमागे 2 महिने कंटिन्यू आपला उजनी कॅनल चालू ठेवला.
बर,
सध्या पाण्याची गरज आता आहे शेतकऱ्याला, आणि ते जे पाणी गेलं ते वायपटच गेलं त्यावेळेस.
हा हा, बर
पाण्याची गरज सध्या आता शेतकऱ्याला. आता अजून कमीत कमी 2 ते 2.5 महिने शेतकऱ्याला कसं काढायचं ह्याचा प्रश्न मोठा आहे.
बर
शेतकऱ्यांना काय करायचं आता?
उद्या भविष्यात पाऊस लांबला तर काय करायचं शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्याची हुबी धानं जळायला लागलेत आता, ऊसाला पाणी नाही शेतकऱ्याच्या.
बर, काय
कारण कसा आहे, बदल केल्याशिवाय पर्याय नाही.
नाव सांगा.
नाव शशिकांत खपाले.
हा.
हो, भाजप सरकारनं मुश्किल केलं सामान्य माणसाला जीवन जगणं. हो, बदल महत्वाचा आहे.
बर, बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
सगळ्यांचीच घेते ती.
सध्याच्या सरकारवर सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य लोक भरपूर नाराज आहेत. त्यात काय मालाला हमी भाव नाही, शेतकऱ्याला न्याय नाही.
का बरं नाराज आहेत पण? बर बर
त्या ठिकाणी जे 2000 रुपये देतात म्हणते, पण 18% GST एका दरवाजातून दुसऱ्या दरवाजातून काढून घ्यायचं काम केलेलं आहे.
बर.
त्याच्यामुळे जनता नाराज आहे.
बर, GST जो विषय आहे जरा मला मोकळेपणाने सांगा.
GST काय पहिलं नाही ना, काँग्रेस सरकारने तो सुरू केला, पण पारिताने त्याला
पहिला नव्हता का GST? नाही नाही, GSTच्या आधी काहीच नव्हतं का? कर रचनाच नव्हती का?
असं काय नव्हतं, पण एवढ्या प्रमाणात नव्हती ना GST. 18-18% तर GST मिळायला लागले. हा, एवढ्या मोठ्या प्रमाणात GST शेतकऱ्यांना आज आज
सगळ्या पूर्ण खताची अनुदान
हा.
आज बिसलरीची बाटली 20 रुपयाला आहे
सरकारनं काढून घेतले,
हम्म
आणि दुधाला भाव, हा, दुधाला भाव 24 रुपये आहे.
सबसिडी सगळी काढून घेतली.
हम्म
हा किती मोठा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे शेतकरी नाराज झालेला आहे.
बर
ह्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघात 100% त्या ठिकाणी तुतारी वाजणार आहे आणि परिवर्तन होणार आहे.
तुतारी वाजणार.
बर, दुधाचा भाव कोणी कमी केलं?
हे शासनानं केलं, चालू सरकारनंच केलं की. चालू राज्य शासन आहे, राज्य शासन त्यांच्याच विचाराचं केंद्र सरकारच्या, त्याच्यामुळे काय विषय नाही.
बर
सर्व शेतकरी नाराज आहे, त्याच्यामुळे परिवर्तन होणार आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील 1.5 लाखाच्या मताने निवडून येणार आहे.
हम्म बर बर
आम्ही सगळी तुतारी वाजवणार आहे.
बर. आता सभेला दिसला की तुम्ही?
आम्ही सभेला असो काय त्याचा विचार आमचा काय विचार ऐकायला काय अडचण आहे?
हा हा. बर, ते विचार ऐकलं पण पटलं नाही ते तुम्हाला.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा आहे.
हा.
मराठा आरक्षणाला ह्यांनी ह्यांचे जे राजकीय नेते जे आहेत मोठमोठे, समजा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्यांनी जो जालन्यामध्ये जो लाठी हल्ला केला किंवा जे मराठा आरक्षणासाठी जो विरोध केला त्याचा पण बराच मोठा परिणाम यांच्या भाजपवरती होणार आहे.
हम्म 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 मराठा आरक्षणाला पण 10% दिलंय आरक्षण. हम्म
दिलंय, पण आमचं EWS मधलं 10% जे होतं दिलेलं ते गेलं ना, ह्या 10%चा काहीच फायदा होत नाही सध्या आम्हाला, होत नाही.
हम्म बर बर
EWS गेलं, SBSC ते पण आमचं आरक्षण गेलं.
बर बर. आता मला सांगा,
या हा आरक्षण आता बघू, आम्ही निर्णय घेऊ, आरक्षण देणार देतील की.
कोण दिलं असं वाटतंय आरक्षण? कोण देणार आहे तुम्हाला? कोण देणार आहे?
समाज एकत्र आला त्यामुळे मराठा समाज निर्णय घेईल, काय नाही निर्णय घ्यायचा ती.
हा.
मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि जरांगे पाटील म्हणते तीच आरक्षण.
बर, होय की, होय की, पण नाही
जरांगे पाटीलच आरक्षण देऊ शकतात, कुठल्या पक्षावर आमचा
आम्ही कसं ही
नाही, कोण देणार?
विश्वास नाही.
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर,
पवार साहेबांनी पण अजून आरक्षणावर कधी जाऊ हे केलेलं नाही.
हो बरोबर आहे की, म्हणजे ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होईल त्यावेळेस आमचे जरांगे पाटील जे ठरवतील, जे निर्णय घेतील
हम्म विधानसभेच्या वेळेस.
हा,
विधानसभेच्या वेळेस,
हा,
विधानसभेला आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं जरांगे
बरोबर.
ठीक आहे की आता
पाटील म्हणते ते
जरांगे
लोकसभेचं काय?
लोकसभेला कसं लोकांचं ठरलेलं आहे,
लोकसभेला सांगितलं की मग.
हा.
लोक मतदान कसं गुप्त असतं, त्यामुळे लोक सांगू शकत नाही की आम्ही कोणाला करणार आहे.
हम्म हम्म बर.
पण कमीत कमी रोपळे गावच्या 70% कल माझ्या ह्याच्यानुसार 70% कल तुतारीकडे आहे.
आम्ही तर तुतारीला करणार आहे.
ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विलास खरे.
बर, काय वाटतं तुम्हाला, कसं आहे इलेक्शन?
भाजप सत्ता नको आहे, तेवढंच माझं आहे, नको आहे.
भाजप सत्ता नको. बर, का बरं नको आहे?
अहो काय करायचं, किती महागाई वाढली आहे, महागाई वाढली का नाही सांगा.
हा. मग एक मिनिट.
गोरगरिबांसाठी काय केलं त्यानं? गोरगरिबांसाठी काय केलं त्यानं?
हम्म.
काय केलं नाही.
हम्म.
गॅस कितीचा होता?
कितीच होता?
300 होता.
कधी कधी 300 होता?
आता मोदी सरकारच्या आधी.
म्हणजे कधी, किती साली?
सालाच मी सांगू शकत नाही, मी काय एवढा आहे नाही.
मग कसं म्हणता 300 होता?
मग किती बरोबर आहे की मी स्वतः आणला त्यावेळी 300 होता.
ते 2004 साली होता.
किती होता काय माहित नाही, किती होता फरक पडला.
14ला किती होता?
1100 होता इलेक्शन तोंडावर 900 रुपये आणला याने.
हा, त्याने आणला, कमी केला.
त्यावेळी 2014 यांचं सरकार आलं त्यावेळी 700 रुपये होता, पण त्याच्या अगोदरच्या काळात पण 700 रुपये होता, पण 300 रुपये सबसिडीच्या जो ग्राहक आहे त्याच्या नावावरती जमा होत होते.
हा, त्यावेळेस त्यांनी काय केलं, चालू ती पण बंद केली, ती पण सबसिडी पण बंद केली त्यांनी.
300-250 सबसिडी त्या ह्याच्या नावावरती जमा होत होती. जो ग्राहक आहे त्याच्या नावावरती 300 रुपये सबसिडी जमा करत होते त्यावेळी शासन.
बर बर, काय म्हणताय?
तुतारी वाजवायची आम्हाला, बाकीचं काय नाही, काय माहित नाही आम्हाला.
बाकीचं काय माहित नाही, फक्त तुतारी वाजवाय.
तुतारी वाजवायची.
बर,
2 वर्ष झाले हेलपाटा लावलेला आहे.
काय नाव तुझं?
माझं नाव नेताजी.
हा, कशाला हेलपाटा लावलाय?
अपंग आहे, मला ऐकू येत नाही कानाला.
नाही, कशाला हेलपाटा लावलाय?
डॉक्टरना म्हणला सर्टिफिकेट काढायला, ती पगार मिळायला.
हा हा, अपंगाचे होय. हा हा हा.
हा, अपंग. आता असं म्हणा त्यांना, म्हणा या म्हणा इथं गरिबाच्या घरी लाईट नाही, तुम्ही स्वतः येऊन बघा.
हम्म. हम्म. बर.
अजून काय पाहिजे?
आणखी काही लोक आहेत, आपण जरा चर्चा करूया. एकंदरीत रोपळ्या जेव्हा आपण या लोकसभेच्या संदर्भात अंदाज घेत होतो, आणखी काही ग्रामस्थ इथं बसलेले आहेत. काय म्हणणं आहे, कशी आहे निवडणूक? आधी नाव सांगा.
माझं नाव संभाजी पवार.
हम्म.
मी शेतकरी संघटनेचं काम करतो.
बर.
तर या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा की ही निवडणूक शेतकऱ्याच्या प्रश्नावर व्हायला पाहिजे, पण शेतकऱ्याचा प्रश्न कुठल्याही व्यासपीठावर हा प्रश्न येत नाही. तर खरा प्रश्न हा शेतीचा प्रश्नावर ही निवडणूक व्हायला पाहिजे.
बरोबर.
शेतमजूर, शेतकरी, इतर गोरगरीब जनता यांना सुख सुविधा किंवा शेतकऱ्याचा जे कृषी मूल्य आयोग उत्पादन खर्च काढतं आणि तो उत्पादन खर्च राज्य सरकारला कळून तर राज्य सरकार केंद्राला शिफारस करतं आणि त्यावेळेस केंद्र सरकार सरकारनंच नेमलेल्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशी त्यात काटछाट करून शेतकऱ्याचा खरा नुकसान तिथं केलं जातं आहे.
हम्म. हा. हा. बर. हा. बर. बर.
जे कृषी मूल्य आयोग किंमत दाखवते केंद्र सरकारला महाराष्ट्र सरकार, ते त्यात काटछाट करायचं काम केंद्र सरकार करते आणि त्यामुळे शेतकरी जे आज ते काय तोट्यात जात असेल किंवा शेतकरी आत्महत्या करत असेल, त्याचं कारण आहे की केंद्र सरकारचं धोरण.
हम्म.
आणि दुसरा विषय आहे की स्वामीनाथन आयोग हा बऱ्याच दिवसापासून धोक्यात पडलेला आहे आणि स्वामीनाथन आयोगाचं उत्पादन खर्च अधिक 50% नफा हा स्वामीनाथ आयोगाचं सूत्र आहे, हा शिफारस होती.
हम्म. शिफारस होती
मात्र ते शिफारस आज शेतकऱ्याचं म्हणलं की कुठली शिफारस मान्य केली जात नाही किंवा त्यात उत्पादन खर्चातच खटखट करून केंद्र सरकार त्याच्या दर जाहीर
त्यांच्या केंद्र सरकारकडं पाठवलं.
पाठवल्यानंतर केंद्र सरकार जे उत्पादन खर्च कळवला आहे कृषी मूल्य आयोगानं, ते काय कोणी खाजगी शेतकऱ्यांना किंवा कुठल्या ह्याने कळवलेला नसतो, तो कृषी मूल्य आयोग म्हणजे सरकारच्या लोकांनी कळवलेला तो खर्च असतो आणि तो खर्च हा सुद्धा दिला जात नाही की केंद्र सरकार त्या खर्चात बी काटछाट करतंय.
बर.
त्यामुळं खरे दुःख जे शेतकऱ्याचं आहे, शेतकऱ्याची खरं हे चाललेलं आहे किंवा शेतकऱ्याचं जे मरण आहे ते केंद्र सरकारची ही जी धोरण आहे त्या धोरणामुळेच सरकार शेतकऱ्याची फार वाईट अवस्था आहे.
हां. म्हणजे एकंदरीत आताचं जे भाजप सरकार आहे केंद्रातलं, हे शेतकरी विरोधी आहे म्हणतात, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आणि नाही, शेतकरी विरोधी पूर्ण पण म्हणून चालणार नाही, पण जे काय हे मी आता जे काय तुम्हाला गोष्टी नमूद केल्या त्यामध्ये आता खासदारानं कृषी मूल्य आयोगासाठी कुठलाच खासदार बोलला नाही.
हा. हा, त्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं.
खरं तर खासदारांनी संसदेत बोलायसाठी त्याला निवडून द्यायचं, त्यांनी तर रस्त्यावर सभा करण्यासाठी अजिबात निवडून दिलेलं नसतं.
बरोबर. हा.
त्यांना संसदेत तो ठराव मांडला पाहिजे, तो बिल पास केलं पाहिजे, काय त्यासाठी खासदार असतो. आमदार विधानसभेत बोंबललं पाहिजे आणि खासदारांनी लोकसभेत बोंबललं पाहिजे. इथं रस्त्यावर इथं जनतेत येऊन बोंबलून काय तुमचा पुरुषार्थ
आपण आता ही लोक म्हणतात आमच्या गावात लाईट लावली नाही, रस्ता केला नाही, ही खासदार आमच्या गावात आलाच नाही कधी.
नाही. नाही, आता काही लोकांचं पण काय असतं, काही लोकांकडे पण अज्ञान असतं.
मग
काय आपल्या गावात सरपंच असतो, ग्रामसेवक असतो, त्या ग्रामसेवकाकडे त्या सरपंचाकडे ह्या जे लोक आता या आरोप करते तुम्हाला तुमच्या गावातला सरपंच ग्रामसेवक असतो त्याच्याकडे तुम्हाला 5-5 वर्ष जाणं होत नाही, जो गावात स्थानिक आहे त्याच्याकडे.
हा. हा.
आणि मग तुम्हाला हे खासदार हजार गावातनं त्याकडे हजार गाव असते ती, आणि खासदार हा लोकसभेचा म्हणजे दिल्लीत असतो, तिथे रोज इथं स्थानिक तुमच्याकडे नसतो तो.
हा. हा.
काय त्यानं तिथं खासदारचं काम खरं हे आहे की तिथं संसदेत कालवा, संसदेत आपला प्रश्न मांडायचा, तो मार्गी लावायचा आणि त्या योजना की मग पंचायत समिती मार्फत असेल किंवा तुमचा 15 वित्त आयोग आहे, डायरेक्ट ग्रामपंचायतला निधी तो केंद्र सरकारमार्फत आला जातो.
हा. हम्म. हा. हम्म.
तो खासदार तर तिथलं काम आहे.
बर. बरोबर.
जे काही लोकांचं आता सगळ्याच लोकांना सगळं ज्ञान नसतं, त्यामुळे काही लोकांनी बघितलं मला दिसलाच नाही, तर हे थोडं
बर. बर. आपल्याकडे थोडा वेळ अपुरा आहे म्हणून पटपट प्रश्न पुढचा घेतो की आताची जी लोकसभेची निवडणूक आहे, ह्या सगळ्या तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, शेतकरी संघटनाचे चळवळीतले कार्यकर्ते म्हणल्यावर तुमच्याकडे मुद्दे भरपूर असणार आहेत.
हो हा हम्म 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 हम्म.
मी काय म्हणतो, मग आताची आपण आधी मूळ मुद्द्यावर येऊया. या लोकसभेमध्ये माढा मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
आता सध्या तर पारडं निंबाळकराचं जड आहे, निंबाळकराचं जड.
कोणाचं? बर. पण असं म्हणतात की धैर्यशील भैया मोहिते पाटलाचं जरा हवा जास्त आहे इथे.
नाही नाही नाही, कसं आहे आणि मोहिते पाटलाची हवा वगैरे हे सगळं आता नवीन मुलांना किंवा काही जास्त माहिती नाही, पण हा जे भाग आहे आपला हे औदुंबर अण्णाला मानणारा भाग आहे.
हा. बरोबर. हा.
औदुंबर अण्णाच्या काळापासून, औदुंबर अण्णाच्या काळात तर औदुंबर अण्णाने कधीच मोहित्याला इथं शिरकाव दिला नाही, कारण मोहित्याने लूटच केलेली आहे जनतेची. आता तुम्हाला सांगतो, आमच्या गावातलं 50 लाख ते कोट इतकी रक्कम मोहिते पाटलाकडे विजय शुगरमध्ये लुटलेली आहे.
बर.
आणि आज 8 वर्ष झाले असतील, 9 वर्ष झाले असतील, ह्यांचा समजा 100 टन ऊस गेला तर त्याला रुपये पण दिला नाही.
हम्म.
आज 8 वर्ष हा माणूस कसा जगत असतो? हा कुठला पुढारी किंवा कुठला मोहिते पाटील घराणं किंवा कोण किंवा पत्रकार कोण सुद्धा ह्याच्यावर आज कालवा करायला तयार नाही, ती बोलायला तयार नाही ती काय.
हम्म. हा.
हा खरा मुद्दा आहे. आणि मग तुम्हाला कसं काय निवडून द्यायचं?
हा.
हा विचारवंत. आणि निवडणूक जी केली जाते ती विचारवंतावर केली जाते.
बर.
विचारवंत असे चौकात येऊन बोलत नाहीत ह्याचं वार आणि त्याचं वारत आहे.
हा.
विचारवंत काम करतील.
हा.
आणि निवडणुकीचा जो कल असतो, निवडणुकीचा निकाल असतो, विचारवंतावर असतो.
हा.
समजा तुम्ही 7-7 जण झाला आणि विचारवंत 10 असली, जी 10 लोक तिकडे मतदान करतील ते त्याची पार्टी निवडून येते.
हा. हम्म. बर.
म्हणजे हा देश विचारवंतावर चालतो, ज्ञानवंतावर चालतो, हा काय सगळ्याच अशा लोकांवर चालत नाही.
बर.
तेव्हा विचार हा निर्णय विचारवंत करते ती.
हा. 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 बर.
हा,
मग एकंदरीत आता तुम्ही म्हणला की मोहिते पाटील कुठल्या कारखान्याचं म्हणताय ते?
हे विजय शुगर कारखाना, याचं ह्या विजय शुगर हो, तो करकंबचा विजय शुगर आहे.
बर बर. हा हा. ते इथं करकमला केलेलं. पण ते आता तू बबनदादा चालवत आहेत ना ते कारखाना?
नाही, तो बबनदादा चालवतात, पण बबनदादाने तो बँकेकडून विकत घेतलाय.
अच्छा.
बँकेकडे जे काय लोन होतं त्या लोनमध्ये बँकेने तो कारखाना ताब्यात घेतला आणि बँकेने विकून बबनदादांकडून पैसे घेतलं. आता
अच्छा, म्हणजे ती पहिले पैसे द्यायची जबाबदारी मोहिते पाटील.
हो, मोहिते पाटलाचे नाही. फॉर एक्झाम्पल त्याला आहे की आता सीताराम कारखाना कल्याण काळेनं ह्याला विकला, कुणाला विकला? काळुंके सरांना.
काढून ते सरला.
पण जे आमचे शेअर्स होते ते कल्याण काळेनं माघारी दिले ना.
हं. हं.
सीता आम्ही सरांकडे, काळुंके सरांकडे गेलो नाही, ते काळे साहेबांनी काय लोकांचे पैसे दिले, ते काय लोक जातील.
हं. ते त्यासाठी संघर्ष करावा लागला तुम्हाला खरं सांग.
हो,
हम्म. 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 बर.
त्यामुळे हे पैसे विजय शुगरचे पैसे मोहिते पाटलांनी द्यायला पाहिजे आलं काय.
हं.
आणि मग हा प्रश्न का मानला जात नाही? आज सगळ्या स्टेजवर सगळे लोक असते, ते प्रत्येक गावचं स्थानिक पुढारी असते. तर आता मी रोपल्यातली सभा मागे ऐकली, कोणी तिथं त्या ह्या लोक गोरगरीब शेतकऱ्यांच्या पैशाचा कोणीच विषय काढला नाही.
हं. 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 हं.
किंवा कृषी मूल्य आयोग असेल की तुम्ही आमची जी किंमत कळवली जाते त्यात केंद्र सरकार टॅट काट करतात, तेव्हा रणजित सिंह मोहिते पाटील तुम्ही कधी म्हणला का की त्या तुमच्या लोकसभेत हा मुद्दा आहे तर हे काटछाट झाली नाही पाहिजे.
हं. मग आता हे आपले पवार साहेब तर देशाचे कृषी मंत्री होते, आता खासदार पण आहेत ते, राज्यसभेवर पण खासदार आहेत, त्यांनी तर हे विषय मांडायला पाहिजेत ना, त्यांना तर शेतकऱ्याचा जाणता राजा म्हटलं जातं.
हा खासदार आहे. नाही नाही, मग आणि म्हणून आमचे एक मन आहे की शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण, सरकारच्या धोरणामुळे शेतकरी म्हणतोय. मग हा आला काय आणि तो आला काय, फक्त थोडाफार फरक चालतो. आता मोदी साहेबांनी 3100 रुपयाच्या साखर द्यायच नाही, हा थोडा एक बेसिक मुद्दा केल्यामुळे आज कोणाला 3100 रुपयाच्या साखर मिळत नाही, त्यामुळे ऊसाला 3000 रुपये दर मिळायला लागला. ह्या 2 वर्षात जे ऊसात नाही नाही हा, तर हे दिवस चांगला आलं का तर त्याला एक प्राईज, त्याची ठराविक प्राईज झाली की बाबा 3100 साखर, नंतर मागा आता मग सांगितल्या पद्धतीनं 1700-1800 रुपये जर साखर झाली तर 3100 दर कसा मिळणार होता?
हा, 2500 ते 3000च्या दरम्यान दर ह्या 2 वर्षात. बर. आता ह्याच्यात मला आणखी एक मुद्दा आठवतो, म्हणजे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं दिल्लीमध्ये, नोएडा बाँड्रीवर. खरं तर ती 3 जी कायदे होते, कृषी कायदा जो होता त्याच्यामध्ये सुधारणा करून आणले होते 3 कायदे. कुणीच ते वाचले नाहीत, काय नाही, त्याला डायरेक्ट विरोध चालू केला. ते आता तुम्ही शेतकरी संघटनेचे काम करताय म्हणल्यावर तुम्ही तर ते बघितले होते का कायदे काय ते?
ते कायदे बघितले होते आम्ही आणि मग त्यामुळं आमच्या रुग्णांना
तुम्ही सगळ्या शेतकरी संघटनांना विरोध करून ती बंद पडले कायदे मागे घ्यायला लावले.
बंद पाडले. म्हणजे आता काय होत आहे, आता संघटनेचं पण काय असतं, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की शरद पवार असतील, राजू शेट्टी असेल, ज्यावेळेस हा खासदार झाले त्यावेळेपासून SMPचा रूपांतर FRPत केलं गेलं. SMP आणि FRP ह्यात शेतकऱ्याची लूट चालू झाली. कसं तर SMP म्हणजे ती 8.5 टक्क्याला 8.5 टक्क्यापासून चालू होत होती. 8.5 टक्क्याला 2700 रुपये, पुन्हा 9.5% झालं तर मग 270 रुपये त्यात जास्त मिसळ जाणार. पण आता ती सुरुवात 9.5 टक्क्यापासून चालू झाली, म्हणजे 1% आमचा तिथंच हाणला.
बर बर
हे कशामुळे झालं तर तुमचं SMPचं FRP controversy म्हणजे कन्व्हर्शन केलं आणि त्याला ह्या राजू शेट्टीने शरद पवार साहेबांनी पाठिंबा दिला.
कन्व्हर्शन. बर, राजू शेट्टी तर शेतकरी नेते आहेत.
म्हणजे हो, म्हणून तर आज रघुनाथ दादा पाटील राजू शेट्टीच्या हातकणंगले मतदारसंघात राजू शेट्टीच्या विरोधात उभा राहिले. त्याचं कारणच हे आहे की हे अशा जाती जर काय निवडून गेल्या तर शेतकऱ्याचं भलं करत नाही, शेतकऱ्याचं मातीत घालत काम होतं.
बर बर, जाता जाता थोडक्यात सांगा, माढा मतदारसंघामध्ये काय वार आहे, तुतारी का कमळ?
माढा मतदारसंघात वारं हुर्रे मानणारी संख्या थोडी असते, पण सगळीच लोक हुर्रे म्हणत चौकात येत नाही हुर्रे म्हणत. तरी विचारवंताच्या बाबतीत माढा मतदारसंघात काम म्हणजे निंबाळकराचं वारं जास्त आहे, हे माझ्या विचारानुसार.
बर बर, आणखी काही आहेत? काय नाव म्हणायचं तुमचं?
माझं नाव रमेश नारायण भोसले, रोपळ्याचा नागरिक आहे,
बर बर, काय वाटतं तुम्हाला आता जे दोन उमेदवार आहेत माढा मतदारसंघात, आपण थेट बोलूया. तुम्ही शेतीच करता ना?
शेतीच करतो.
शेतीच करता. आता मला सांगा की माढा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील. तुमचा कल कुणाकडे?
आमचा कल निंबाळकरकडे आहे.
का?
निंबाळकरांनी काम आपला सीना बोगदा ते तो काम आहे, ते काम त्यांनी काय 16 किलोमीटर काहीतरी केलं आहे, आता करणार आहेत ते आपलं उजनीत ते पाणी आणून टाकणार आहेत.
बर बर,
काय ही योजना त्यांनी सुरू केलेली आहे. ह्या साठी बाबा ती पाणी त्यांचं त्या ह्याच्यातनं कोणती योजना म्हणा ती कृष्णा भीमा स्थिरीकरण ती योजना पूर्ण झाली का उजनीत पाणी आलं तरी आमचा पहिला भाग 60% 70% उजनी भरत होती अगोदर, तर ही 100% भरेल किंवा 117% जाईल.
कृष्णा भीमा सरी. हा हा,
मग ही आता जे आमचं भीषण दुष्काळ, आता 65% उजनी धरण भरलं होतं, पण पाणी कमी असल्यामुळं सोडलं गेलं की काय पाणी पुरलं नाही. मग आणि आमची उन्हाळ्यात पिकं म्हणजे मे जून मे मध्ये पिकं आता जळायला लागली आमची. काय हे जर फुल कपॅसिटी 117 TMC जर धरण भरलं तर आमची पिकं आम्ही जिवंत शेतकरी राहू. मग आमचे कारखान्याला ऊस असते तर आम्ही ऊस बागायतदार पट्टे म्हणजे
पाण्याची आता कसं आहे, पाण्याच्या मुद्द्यावर जर आपण बोलायचं ठरलं तर विजयदादा खासदार असताना तर असं म्हणायचे की पाणी कंटिन्यू चालू होतं, बंद करू दिलं नव्हतं, विजयदादामुळे पाणी आलं असं म्हणतात लोक. मग मोहिते पाटील का नाही?
आता काय केलं ह्याने जरा थोडं तळ्याच्या म्हणजे उजनीच्या ह्याच्यावर नियोजन थोडं कमी पडलं त्यांचं. त्यांनी पाळ्यात ठरवून दिल्याप्रमाणे उन्हाळ्यात हे का हिवाळ्यात असे जे टप्प्या बाय टप्प्यानं पाळ्यात सोडा पाहिजे, पण हे पाण्याचं ह्यांनी नियोजन केलं नाही. आता तळ्यावर काय झालं, मालकच कोण आम्हाला दिसेना. म्हणजे कंटिन्यू बोगदा आतापर्यंत चालूच होता, म्हणजे 2-2.5 महिने बोगदा चालू झाला आणि हे बी आमचा उजवा डावा कॅनल बी चालू ठेवला. हे जर अगोदरचे सरकार थोडं नियोजन करत होतं म्हणजे ह्याच्या अगोदर, पण ह्या वर्षी काय नियोजन थोडं केलं नाही, त्यामुळं अडचणीत आम्ही आलो.
माझा सरळ प्रश्न असा आहे, तुम्ही निंबाळकरला कडकल आहे म्हणला, मी असं विचारलं की मोहिते पाटलाकडे का नाही?
मोहिते पाटलाकडे काय नाही तर मोहिते पाटलांनी आतापर्यंत आमचं एक बऱ्याचशा लोकांचं पंढरपूर तालुक्यातले ऊसा त्यांच्याकडे एक विजय शुगर एक कारखाना होता, आलेगाव एक कारखाना होता. आमच्या इकडे बरेचसेच ऊस नेले, त्यात ऊस नेले, आमचे पैसे अद्यापर्यंत त्यांनी दिलेले नाहीत. काय मग हे असे
तुमचं गेट होतं का शेअर होतं?
आम्ही शेअर आहेत, म्हणजे आमचा ऊस गेल्यानंतर आमचे पैसे घेतले त्यांनी शेअरपोटी.
शेअर कापून घ्या, शेअर कापून.
आणि मी स्वतः ट्रॅक्टर मालक आहे, म्हणजे माझा स्वतः ट्रॅक्टर होता, स्वतःचे लोकांच्या गावातनं रोपळ्यातनं ऊस मी घेऊन गेलो का विजय शुगरला.
बर,
त्याचं मी आतापर्यंत त्यावेळेस वाहतूकची बिलं माझे तसेच आहेत, 2.5 लाख कमीत माझ्याकडे यादी आहे, ती 2.5 लाख माझे त्या कारखान्याकडे आहेत.
वाहतूकचं बिल पण आहे.
मग असे माणसं आमचे पैसे देत ना, मग ह्यांना काय अधिकार आहे? आम्ही सर्वसामान्य शेतकरी, यांना काय अधिकार आहे? त्यामुळे आम्ही किंवा आमच्या गावचे 54 लोक आहेत असे ऊस बागायतदार, ऊस स्वतः बिलं नाही दिलेले किंवा कायला निमी दिले, काय 1000 दे काय 500 असे लोक आहेत.
बर बर,
मग परवा इथं कॉर्नर सभा त्यांची झाली रोपळ्यात, आम्ही म्हणलं आमचे पैसे द्या. ते देवी कोणते वैष्णव देवी इथं आलते, वैष्णव देवी इथं आलते. मग आम्ही म्हणलं बाबा आमचे पैसे द्या. ते म्हणले थांबा थोडं, मग आम्हाला बोलू द्या. आम्ही काय बोलताय म्हणलं, आमचं पैसे जर दिलं, आमचं सर्वसामान्य माणसं, आमचं ऊसाचं बिल तसं आहे, ट्रॅक्टरचं बिल आहे, आणि तुम्ही थांबाच म्हणताय म्हणलं. मग आता तुम्ही 10 वर्ष झाले आमचं काहीच दिलं नाही. आता कारखाना तुम्ही त्या बबनराव शिंदेना म्हणजे विकला कारखाना, ते वर्षावर एक काय तर आमचं चालू होते.
नाही, ते व्यवहार काय का असणार ते आता बबन दादा चालवते.
आता ह्यांना म्हणलं आमचं पैसे तुमच्या काळात पैसे होतं आमचं तुरणी वाहतुकीचं किंवा ऊसाचं ते द्या, तर बघू बघू म्हणते.
हं.
मग काय, मग असे तुम्ही काय आता देणार ना, आता 5-6 दिवस
आणि हे तर म्हणतात की आम्ही शेतकऱ्याचे म्हणजे शेतकऱ्याचं विरोधी सरकार आहे मोदीचं, म्हणून आम्ही इकडं गेलोय म्हणते.
नाही नाही तसं नाही, सरकारचं असलं तर पण जाणे
नाही, परवा जेव्हा धैर्यशील भैयानं बीजेपीतनं तिकडे गेले का नाही, आता त्यांना काही पत्रकारांनी विचारलं की बाबा तुम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून गेलाय का कशासाठी, तर ते म्हणले की भारतीय जनता पार्टी शेतकरी विरोधी सरकार असल्यामुळे आम्ही तिकडे गेलोय.
नाही, हे स्वार्थानं मोहिते पाटील ही स्वार्थानं बरबडलेली माणसं आहे ती. सो तिकड स्वार्थ काय तिकीट न मिळाल्यामुळं त्यात गेलं.
हम्म.
तिकीट जर मिळालं असतं तर ते तिथंच राहिले असते. काय मिळत काही जत्रेला जाऊ, काय मिळून खाऊन जत्रेला जाऊ, काय हे जर त्यांना तिकीट निंबाळकरच्या ऐवजी मोहिते पाटला जर तिकीट मिळालं असतं तर ते म्हणले असते का आहे आम्ही त्या ठिकाणी भाजपमध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे स्वार्थानं बरबडलेली माणसं आहे का तर ही लोकांचे पैसे काय आलेगावचे काय लोक असते किंवा आमचं विजय शुगरला पैसे आहेत, हे पैसे बुडवण्यासाठी ह्यांचं किती कलमी कार्यक्रम आहे, 16 कलमी कार्यक्रम आहे ह्यांचा.
हम्म. हम्म. बर.
हे तरी ते देतो होय होय आम्ही आमच्या पैशासाठी म्हणजे आमचे कट करून घेतले उसातनं सभासद म्हणून पैसे कट करून घेतले, त्या पैसे किती आम्ही हेल्पाट घालले, दिले नाही बिल, काहीच बिले दिले आणि आमचे तोडणी वाहतुकीत काहीच बिले दिले नाहीत, ते देतोच म्हणते ती.
सभासद पण दिलं तर दिले का नाही मग? दिलं पण नाही.
मग हे पैसे बुडवण्यासाठी किंवा ह्यासाठी ह्यांच्या स्वार्थासाठी ही कुठे बी काय करते ती. मग आम्ही आज असं स्टेज आलोय, तुम्ही काय तुम्ही
पण सगळे गावकरी तर सगळे तुतारी तुतारी म्हणते, त्याचं काय करायचं?
तुतारी तुतारी म्हणत असली तर आम्ही त्यांना सांगतोय बाबा आमचं पैसे द्या, नाहीतर तुम्ही आमच्याकडे येऊ नका, मत मागू नका, आम्ही काही पहिल्यासारखं आता काय अडचण राहिलेलं नाही, आम्ही बरोबर तुमचं काम करतो.
बर.
काय आज बर बर म्हणते नुसतं मग नादी लावतोय. त्यामुळे मोहिते पाटलाचं काय खरं नाही, वर्ण एक आणि आत एक आहे.
एका वाक्यात सांगा खासदार कोण होईल तुमचं?
निंबाळकरच खासदार होणार.
काय वाटतं, निवडणूक लागली खासदारकीची?
आम्हाला काय शेती नाही, बिगर शेती माणूस आहे आम्ही.
बर बर
आमचं एकच होतं, फक्त आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे होतं.
बर.
हा हा, बाकीचं काय नाही.
मराठा
ह्याने म्हणजे भाजपनं तर आम्हाला सध्या बोटावरच खेळवलेलं आहे.
बर. आणि पवार साहेबांनी?
त्यामुळं पवार साहेबांनी तर काय आम्हाला म्हणजे बघितलेलं नाही सोडा म्हणा, पण शेवटी हा
पण आता हो का, निवडून ह्या दोघांपैकीच कोणाचं सरकार येणार? एक तर पवार साहेबाचं येणार किंवा फडणवीस येणार.
ती हो बरोबर बरोबर आहे. हो,
दोघांचं सरकार आहे, दोघांपैकी कोणाचं सरकार आलं, कोण आरक्षण दिलं वाटतं तुम्हाला?
आरक्षण देईल की शेवटी शरद पवार तर दिलंच.
बर.
हो,
पण त्यांनी तसं काय कुठं घोषणा वगैरे केलेली नाही, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये पण लिहिलेलं नाही तसं.
नाही म्हणत असं काय माहिती, काय ऐकायला तर काय भेटलेलं नाही.
जातीनिहाय जनगणना करूच आहे त्यांच्यात, पण आरक्षण देऊ असं कुठे शब्द नाही आहे त्याच्यात.
हम्म हम्म हा हम्म. मग आता ह्यानी तर कुठं दिलं, म्हणजे टिकाऊ तर दिलेलंच नाही ह्यांनी दिलं म्हणा.
हम्म. बर बर बर.
ह्यांनी आम्हाला टिकाऊ द्यावं, मग ह्यांचा आम्ही विचार करू.
बर.
आम्ही ठामपणे त्यांच्या मागे उभा राहू. ज्यांनी आम्हाला आरक्षण देईल त्यांच्या मागे ठामपणे आम्ही मराठा धर्म.
कोण दिला असं वाटतं?
हं?
एकनाथ शिंदे देतील वाटतं? नाही. बर. फडणवीस तर नाहीच.
लबाडच बोलले ती.
बर. आणि शरद पवार?
शरद पवार काय बोललाच नाही सध्या, म्हणजे अजून तर काय निर्णय नाही त्याचा सध्याच्याला.
हा, मग देणार कोण आहे?
मग आता सध्या तर काय म्हणजे सध्या मराठा हा आम्ही शरद पवाराकडून भांडून घेऊ आम्ही.
बरं, समजा आरक्षणाच्या मुद्द्यावर मतदान करायची वेळ आली तर कुणाला करावं? बर बर, ठीक.
हा, काय तर करू. हा.
काय नाव चाचा?
दगडू महबूब शेख.
बर, काय व्यवसाय काय तुमचा?
ही काय?
ए ज्यूसचा गाडा होय.
हां.
बर बर. कसं कसं आहे मतदानाचं वार?
मतदानावर आता काय आपण सांगणार, पण आमचं तुतारीकडं आपला हे आहे,
तुतारी का कमळ? तुतारीकडे आहे. बर बर
दुसरं काय नाही.
बर.
भाजपकडं आपलं मतदान नाही,
नाही. बर, पहिल्यापासून नाही का ह्यावरनं नाही?
पहिल्यापासूनच नाही म्हणलं चालेल.
मग काय विषय नाही, तुम्ही एकनिष्ठ आहे मला.
हां.
एकंदरीत जेव्हा आपण रोपळे इथं आता अंदाज घेत होतो तेव्हा वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांनी, नागरिकांनी दिलेल्या आहेत. जे दोन उमेदवार आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील, या दोघांविषयी काही जणांनी सकारात्मक, काही जणांनी नकारात्मक मुद्दे मांडलेले आहेत, विचार मांडलेले आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या काही मुद्द्यावर जर गावकरी ग्रामस्थ नाराज असतील तर राष्ट्रवादीने जो उमेदवार दिलेला आहे मोहिते पाटील यांच्याविषयी खरं तर हे पहिल्यांदाच असं झालेलं आहे की मोहिते पाटलांच्या विषयात काहीतरी एखादा मुद्दा समोर आलेला आहे आणि विजय शुगरचा जो मुद्दा आहे तो या गावामध्ये पहिल्यांदा जनतेसमोर आलेला आहे आणि आता या निवडणुकीमध्ये हा मुद्दा नेमकं कोणतं वळण घेतं हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय निकाल लागणार हे पाहण्यासाठी आपल्याला काही काळ वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Shivshahi News आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.